हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आता दुपार झालेली आहे, तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जे कोणी माझे शेतकरी दादा ताई आहेत त्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज गहू काढायला चालू करणार आहे. तर आज गहू काढायला चालू करणार आहे. तर त्या अगोदर आमचा गहू दाखवते आणि नंतर मी पुडी कापेल आणि नंतर आमच्या आप्पा त्या केकतडानं गहू बांधतील. तर अगोदर गहू दाखवते आणि मी माझा किती काढणं होते ते पण पुन्हा मी दाखवते. तर हे गहू आहे आपला आणि काही प्रमाणात गहू उभा आहे आणि कुठं कुठं असा खाली पडलेला आहे. तर काढायला खूप थोडा थोडा धरून काढावा लागणार आहे. आणि मध्येच आपली मोहरी पण आहे आणि मध्येच वटाणा पण आहे. तर आता थोडं थोडं मी सगळं दाखवेल तुम्हाला गहू काढते वेळेस. तर बघा किती ऊन पडलेलं आहे, तरी पण आपली शेतातली सुगी तर काढावं लागते. तर गहू दाखवते आणि काढलेला गहू आणि मेन म्हणजे आमच्या इकडे केक ताडानं गहू बांधते, तर त्या पेंड्या कशा आप्पाने बांधलेल्या आहेत ते पण दाखवते मी नंतर. चला तर मी गहू कापलेला आहे आणि आता मी निघण्याच्या तयारीमध्ये आहे. तर मी दाखवते तुम्हाला गहू किती कापला आहे ते. तर आपण लगेच पेंड्या पण बांधलेल्या आहेत आणि ही मोहरी आहे आपली मधली मधीच. तर उशीर झाला मला पण शेता शेतात यायला, तरी पण आल्यानंतर मी एवढा गहू कापलेला आहे. तर इथून सुरुवात केली ती विहिरीपासून. तर एवढ्या पेंड्या कापलेल्या आहेत मी आणि आपण लगेच बांधलेल्या पण आहेत. हे मध्ये मध्ये मोहरी आलेली इथे टाकलेली आहे आणि आपण पेंड्या बांधल्या. एवढा कापलेला आहे मी गहू, एकटीनंच कापलाय मी. आणि जास्त होत होता पण आपला गहू ना असा आडवा पडलाय, त्यामुळे पटपट घेता येणे. तर हे असं मध्येच आडवा आडवा पडलेला आहे, तर ते व्यवस्थित धरता येणे, त्यामुळे उशीर झालेला आहे. आपा इळा आणि हे ठेवू का इथं? आणले इथं एक इळा दिसायला आपा, ठेवा आता इथंच.
चला तर आता मी घराकडे निघालेली आहे आणि आपण जेवारीकडं भोंग्यांना गेल्यानंतर जेवारीमध्ये भोंग्या लावायला लागायला कुत्र्याच्या आवाजाचा. तर तिकडे गेल्यानंतर आपल्याला जेवारीमध्ये दोन वाळकं सापडले, ते दोन वाळकं घेतले आणि आता भोंग्या आता न्यायचा आणि चार्जिंगला लावायचा. आणि नंतर रात्री त्यांनी गाडीवर येऊन भोंग्या लावून जाते तर आणि रात्रभर पुन्हा भोंग्या चालू असते. हे डुकरासाठी लावावंच लागतो, नाहीतर पूर्ण जेवारी आडवी पाडतात डुकरं. तर चला आता घरी जायचं टाईम झालेली आहे आणि मी निघालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूत उद्याच्या व्हिडिओमध्ये.